प्रथमच लहान मुलांमध्ये लोकप्रिय असलेला आंतरराष्ट्रीय प्री स्कूल शो पॉ पेट्रोल येत आहे. हा विशेष कार्यक्रम फिनिक्स मार्केट सिटी, पुणे इथं लिबर्टी स्क्वेअर इथं 9 जानेवारी ते 8 फेब्रुवारी 2026 या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी लिबर्टी स्क्वेअर हे ठिकाण ॲडव्हेंचर बे या थीमवरती सजवलं जाणार असून येथे मुलांसाठी विविध इंटरॅक्टिव्ह आणि शैक्षणिक ॲक्टिव्हिटीज ठेवण्यात आल्या आहेत. हा उपक्रम भारतात जिओ स्टारकडून सादर केला जात आहे. या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक मुलांना प्रवेशावेळी पॉ पेट्रोल पासपोर्ट आणि ॲक्टिव्हिटी बँड दिला जाणार आहे. विविध ॲक्टिव्हिटी झोनमध्ये मिशन पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या पासपोर्टवरती शिक्के मारले जातील. सर्व मिशन पूर्ण झाल्यानंतर मुलांना कंप्लीशन सर्टिफिकेट आणि अधिकृत पॉ पेट्रोल भेटवस्तू दिल्या जाणार आहेत. या कार्यक्रमात चेससोबत केस सॉल्व्ह करणे, रबलचे कन्स्ट्रक्शन सेंटर, मार्शलसोबत फायर फ्लाईट, स्कायसोबत उड्डाणाचा अनुभव, VR car race, arts and crafts, Paw Patrol screening तसेच पप कॅरेक्टरसोबत थेट भेट आणि संवाद अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. पॉ पेट्रोल हा शो मुलांना टीमवर्क, धैर्य आणि समस्या सोडवण्याचं महत्त्व शिकवतो. हा लाईव्ह अनुभव मुलांसाठी सुरक्षित, आनंददायी आणि शिकवण देणारा असल्याचं संयोजकांनी सांगितलं. हा कार्यक्रम दररोज दुपारी 2 वाजल्यापासून सुरू राहणार असून तिकीटं बुक माय शोवरती उपलब्ध आहेत.